ऐतिहासिक वारसाचे जतन. श्रीमद्रायगिरौप्रतिष्ठानकडून वनवटे येथील नागझिरी बारवीची स्वच्छता मोहीम. गेली अनेक वर्ष गडकोटांवर स्वच्छता, संवर्धन आणि ऐतिहासिक ठेव्यांचे जतन करण्याचे कार्य सातत्याने करणाऱ्या श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या संस्थेने पुन्हा एकदा इतिहास जिवंत ठेवण्याचे मोलाचे कार्य केले आहे. प्रतिष्ठानाकडून नुकतीच वनवटे येथील नागझिरी बारव या ऐतिहासिक विहिरीची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गावातील ही वडिलोपार्जित बारव चिखलाने व गाळाने भरली होती. अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या या विहिरीची पाहणी करून प्रतिष्ठानाच्या सदस्यांनी सुव्यवस्थित साफसफाई केली. या उपक्रमामुळे गावातील जुन्या वारसाला नवसंजीवनी मिळाली आहे. प्रतिष्ठानाच्या सदस्यांनी सांगितले की पूर्वी व्यापार करणाऱ्या लोकांसाठी तसेच उन्हाळ्यात आसपासच्या 7-8 गावांसाठी या विहिरीचे पाणी जीवनदायी ठरत असे. त्यामुळे हा ऐतिहासिक ठेवा पुढील पिढीला परिचित व्हावा आणि जतन व्हावा या हेतूने ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठानमध्ये सध्या 200हून अधिक महिला पुरुष सदस्य कार्यरत आहेत. सर्व सदस्य नोकरदार असून आठवड्यातील एक सुट्टी समाजसेवेसाठी समर्पित करतात. विशेष म्हणजे प्रत्येक मोहिमेसाठी सदस्य स्वतःच्या खर्चाने सहभागी होतात. या नागझिरी बारव स्वच्छता मोहिमेत 35 ते 40 सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. पूर्वी एकविरा देवी, आईफाटा रेडा समाधी, साजगाव, कराडे, मोहपाडा अशा ठिकाणी प्रतिष्ठानाने गडदुर्ग, बारव, भुईकोटांची डागडुजी व स्वच्छता केली आहे. इतिहासाचे संवर्धन आणि सामाजिक जबाबदारी यांचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान. इतिहास जपा, संस्कृती जपा अशा सामाजिक उपक्रमांच्या बातम्यांसाठी नवे पर्व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.